नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडी तर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आमचं आज आहे ना सुमितचा आहे ना 3000 सबस्क्राईब झाले, त्यांचा केक कापलेले आहेत. हे आमचे सुमित आहे स्नेल युट्यूब म्हणजे स्नेल घाटे, हे आमचे डायरेक्टर आहेत. आणि हे इकडे आहेत कुक विथ मधुबाला, म्हणजे 5000 इंस्टाग्रामवर सबस्क्रायबर झाले, तुम्ही 5 लाख करून टाकून द्या. आणि कुक विथ मधुबाला या चॅनलवर पण आहे ना, ह्यांचं कुक विथ मधुबाला चॅनल आहे, 1900 सबस्क्राईब झालेले आहेत हा. आणि ती एक लाईक करून टाकून द्या. आणि माझे कसं आहे, मी मिलिंद घाटे, माझे 1700 सबस्क्रायबर झालेले आहेत. ज्ञानाचं भांडार आहे म्हणून आमचे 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 एक डायरेक्टर आहेत स्नेल घाटे, यांच्यामुळे आहे ना आम्हाला आम्ही सर्व दिसू राहिले युट्यूबवर. आम्हाला 1700 सबस्क्राईबर झालेले आहेत. आणि दुसरं चॅनल आपलं आहे न्याय न्याय आणि हक्कासाठी, गरिबाच्या हितासाठी, ते आहे ते आहे बघा MG news Maharashtra news channel आहे.
पाठीमागे. दिसते मग पुढे येणार बघा उडून दिसतात.
थोडं खाली घाल काय?
पुढे ये, उशी करतायत.
बघा, आम्ही आमचे जे आहे ना
पाठीमागे ना सगळं.
बघा, आज समोर या की. लाईक करत जा, शेअर करत जा. आणि आहे ना आमच्या मिलिंद घाटे कॉमेडी तर्फे आणि सुमित आणि सेलेल युट्यूब तर्फे आणि सुमित आणि सेलेल शॉर्ट आणि कुक विथ मधुबाला आणि यांच्यातर्फे सर्वांना,
सगळे फोन टाकायला. बस आता.
आमच्यातर्फे सर्वांना आहे ना आज आहे ना नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना लाख लाख शुभेच्छा. मिलिंद घाटे कॉमेडी आणि सुमित आणि सुनील युट्यूब आणि सुमित आणि शॉर्ट आणि कुक विथ मधुबाला आणि कुक विथ मधुबाला कोणता आहे इंस्टाग्राम?
मधुबाला घाटे.
मधुबाला घाटे इंस्टाग्राम यांच्यातर्फे आज आहे ना नागपंचमीच्या तुम्हाला लाख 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 शुभेच्छा. असे आमची आजो पुढच्या नागपंचमी पर्यंत 1 मिलियन करून टाकून दे ना, काय हरकत नाही.
आज झाले माझे 900.
आज मग कुक विथ मधुबालाचे युट्यूबचे आहे ना 900 झाले.
YouTubeचे. 900 झाले फक्त.
काही प्रॉब्लेम मुळे सर्वात नंबर 1 होते, पण आता ते काही अडचणीमुळं, काय असं ते वडील वारल्यामुळे ते एक वर्ष व्हिडिओ टाकल नाही तर तरी तुमचा आशीर्वाद राहू द्या, असंच सहकार्य असू द्या. आमचे मधुबालाचे झाले, आमचे आमचे आमची मधुबाला म्हणजे एक वैभव लक्ष्मी, वैभव लक्ष्मी थोडं दर्शन घेऊ द्या.
वैभव लक्ष्मी चांगलं पण लागते बाबा.
लक्ष्मी द्या, वैभव लक्ष्मी म्हणजे पत्नी म्हणजे एक वैभव लक्ष्मी असते, सेवा करत जावा. तरी मी दर्शन घेतो. बघा, आमची मुलगी आहे, आमची आमचे काही डायरेक्टर आहेत आमचे स्नेल आहे ना, मुलगी आहे आमची. मुलगी म्हणजे ती एक लक्ष्मी आहे, तिची वैभव लक्ष्मी आहे, देवीचा अवतार आहे, तिचे दर्शन घेतो. देवीने आम्हाला दर्शन द्यावे, पाया पडतो.
बाबा काय चुकलं तर देवी आणि लक्ष्मी माता क्षमा असावी. हा देवी
परत दैत्या मात्र शांत पाहिजे.
शांतच आहे माथे काही चुकलं तर माफी करावे, माफी.
दैत्या दैत्या जर कडक झाला तर मग काली काली हे होते.
काय क्षमा असावी.
कळलं ना?
पाया पडतो, माझे दर्शन द्या.
जे लेकीचं दर्शन घ्या.
घेतलं की मी आमचे आमचे आमच्या आहे ना, आम्ही विनंती करतो की कुकू इथं मधुबालाला आणि 5000 सबस्क्राईब झाले इंस्टाग्रामवर आणि कुकू आणि रेसिपीचे 900 झाले, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
व्ह्यूसाठी काय
बघा आई आणि थांबा. उघड टाकू तिकडे.
या सर्व या राजा.
अलीकडे एकदा अशी घ्या आणि त्यांचे आमचे डायरेक्टर आहेत, त्यांचा सत्कार करा.
मिलिंद घाटाला घालते. अरे मिलिंद घाटे कॉमेडी बघा, 1 लाख झाले.
बघा आमचे आमचे आहे ना सत्कार केलेले आहेत आमची देवी आमचे.
कोण फटाका मारा रे?
बघा मित्रांनो, आमच्या वैभव लक्ष्मीचे एक प्रेम असते ना, म्हणून आहे ना कसं असते, जीव राहत नसते म्हणून ते देतात. तरी कसं आहे, जीव नसते, जीव इथं आहे म्हणून ते हार इथं टाकलेले आहे. तरी माथे धन्यवाद.
आता बस करा.
बघा मित्र, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. हे सर्व आम्हाला हे सर्व मिलिंद घाटे कॉमेडी या चॅनलला दिसणार आहे, तरी बघा.
चला ओके बाय. बाई
लाईक करा, शेअर करा. Okay bye.
ऐका बघ.
दे ना फक्त आधी.
ठीक आहे, जाऊ दे, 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 दे,
बघा मधुबालाला घालून.
हस.